नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बाई बाही cutting पाहणार आहोत, म्हणजे छातीच्या मापावरून आणि आपल्याला बाही cutting कशी करायची. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला हुक जिथून लावलं राहतो तर तिथून आपल्याला खाकेपर्यंत माप लावून घ्यायचं आहे. तर आठ इंच येत आहे. तर बघा, आठ इंच येत आहे आणि बगलमधून बघा सात इंच येत आहे. तर दोन्ही भाग आपल्याला सारखे असे लिहून घ्यायचे आहेत. तर बघा, तर आपल्याला छातीचा चौथा भाग आठ इंच लिहून घ्यायचा आहे. तर बघा, अधिक दोन इंच घेतलं शिलाई मार्जिनसाठी. आ, जसं की आता आपण बगलमधून बाही मोजून घेतो तर तरी पण आपली सारखीच येते, असं काही नाही की कमी जास्त होते. तर बघा, आता बाहीची उंची पाच इंच आहे, तर आपल्याला बाहीची उंची पाच इंच लिहून घ्यायची आहे. तर बघा, बाई उं बाहीची उंची पाच इंच अधिक आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला बाहीचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे पाच इंच. तर बघा, आपल्याला दंड पाच इंच लिहून घ्यायचा आहे. जसे की साधं ब्लाऊज पीस आपण कटिंग करत आहोत, म्हणजे बाहीची कटिंग करत आहोत, जसं की अस्तरचं आपण ब्लाऊज कटिंग केलं तर त्याच्यामध्ये एक इंच वाढवून घ्यायचं असते. याच्यामध्ये आपल्याला म्हणजे शिलाई तुरपाई करण्यासाठी आपल्याला सव्वा इंच घ्यायचं असते. तर बघा, डबल पेपर घेतलेला आहे, बंद भाग आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे. ज्या साईडनं आपण आहोत त्या साईडनं आपल्याला बंद भाग आपल्या आपल्याकडे ठेवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, अशी जे तुरपाई जी आपण करतो तर साध्या ब्लाऊज पीसला तशी आपल्याला तुरपाईसाठी सव्वा इंच सोडून घ्यायचं असते. तर बघा, मी इथून सव्वा इंच मार्जिन करून घेत आहे. बघा, सव्वा इंच मार्जिन केली. आता आपल्याला बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. तर बाहीची उंची आहे पाच इंच, तर आपल्याला अर्धा इंच याच्यामध्ये वाढवून घ्यायचा आहे. तर खाली आपण सव्वा इंच घेतलेला आहे तुरपाईसाठी आणि आपल्याला वरच्या साईडनं साडेपाच इंच घ्यायचा आहे. तर बघा, छातीचा चौथा भाग आहे आठ इंच, तर आपल्याला आठ इंच बरोबर असं मार्जिन करून घ्यायची आहे आणि रेषा आखून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, आता त्याच्यानंतर आपण जिथून रेषा आखली तिथपर्यंत आपल्याला तीन इंचावर अजून रेषा आखून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने, आणि इथं दोन इंच, दोन इंच झालं. त्याच्यानंतर आपल्याला इथून क्रॉसमध्ये रेषा ओढून घ्यायची आहे.
आता आपल्याला इथून दोन इंच मार्जिन करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथं दोन इंच म्हणजे तीन ठिकाणी आपल्याला दोन दोन इंचावर मार्जिन करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही तीन तीन आपण मार तीन ठिकाणी आपण मार्जिन केलेली आहे. आता बघा वरच्या साईडनं आपल्याला अशी मार्जिन करून घ्यायची आहे. आता ह्या साय ह्या याच्यावर आपल्याला खालच्या साईडनं करून घ्यायची आहे. आता बघा बाईला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, जसं की आपण मुंड्यापासून जरी मोजलं बगलमध्ये तरी पण आपला तोच भाग म्हणजे सारखा येतो. आणि जसं की छातीच्या चौथ्या भागावरून आपण जशी की बाई कटिंग करतो तरी पण आपला सारखाच भाग येतो. तर मी छातीच्या चौथ्या भागावरून आणि बाई कटिंग करत आहे. आता इथून आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे पाच इंच. इथून आपल्याला सव्वा इंच बरोबर मार्जिन करून घ्यायची आहे आणि अशी रेषा ओढून घ्यायची आहे. तर बघा ओढली रेषा, त्याच्यानंतर आपल्याला हा भाग इथं मिळवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडनं पण आपल्याला अधिक दोन इंच शिलाई मार्जिनसाठी आणि इथं पण आपल्याला दोन इंच. आता इथून आपल्याला अशी रेषा ओढून घ्यायची आहे. तर बघू शकता प्रॉपर अशी आपली बाई तयार झालेली आहे. आता मी कटिंग करून घेत आहे. असं काही नाही राहत की आपण बगलमधून बी काढली तरी कमी जास्त होतो आणि जसे की छातीच्या मापावरून काढली तर दोन्ही भाग आपले सेमच येतात. तर बघा पाच इंचाची आपली बाही कटिंग झालेली आहे. आता आपल्याला इथं जेव्हा आपण फिटिंग करतो तर बघा हा भाग आपल्या बरोबर बगलमध्ये आल्या पाहिजे आणि वरच्या साईडने इथं पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे थोडा भाग. त्याच्यानंतर इथं पण आपल्याला जेव्हा तुरपाई करतो तर हा भाग आपल्याला फोल्ड करावा लागतो, तर इथं पण आपल्याला कट लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा जो आपण आकार दिलेला आहे, जसं की आपण हा भाग आपल्याला समोरच्या पार्टला जोडायचा असते की फ्रंटला. तर बघा प्रॉपर अशी आपली बाई तयार झालेली आहे.
बाहीचा आकार पण खूप छान आलेला आहे आणि जसे की याच्या ना आपल्याला बाहीची फिटिंग खूप छान अशी बसते. तर हा भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे की तुरपाई करण्यासाठी. जसे की साधा ब्लाऊजची आपण bahi cutting करत आहोत. तर बघू शकता इथं आपल्याला पाच इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा असते वरत, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी. तर बघा पाच इंच आली, अर्धा इंच आपण वर सोडलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. तर बघू शकता तुम्ही पाच इंचाची आपली बाही तयार झालेली आहे. आता आपल्याला दहा इंचाची bahi cutting करून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सव्वा इंच खालच्या साईडनं सोडून घ्यायचं आहे, म्हणजे की तुरपाईसाठी. जसं की साधं ब्लाऊज पीस असते, आपण तुरपाई जेव्हा करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला सव्वा इंच खालच्या साईडनं सोडून घ्यायची आहे आणि अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता ओढली आपण सरळ रेषा, त्याच्यानंतर आपल्याला बाहीचे माप टाकून घ्यायचे. जसं की आपण ती बाही कट केली, आपण ती छोटी बाही कट केली पाच इंचाची, तर ही आपल्याला दहा इंचाची bahi cutting करून घ्यायची आहे. तर बघा दहा इंच. आता आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंडघेर आहे साडेचार इंच घेत आहोत. आता बाहीची उंची आपल्याला दहा इंच घ्यायचं आहे, तर अर्धा इंच त्याच्यामध्ये अधिक घ्यायचा आहे. तर बघा इकडे वाढवून घ्यायचा आहे अर्धा इंच. तर बघा मी अर्धा इंच वाढवून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग आठ इंच इथून असं माप लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथून आपल्याला रेषा आखून घ्यायची आहे बरोबर आठ इंच. कोणत्याही साईजची bahi cutting करा तुम्ही, सत्तावीस साईजपासून. इथं बघा तीन इंच आणि अशी रेषा ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला आतल्या बाजूने दोन इंच इथं मार्जिन करून आणि रेषा आखून घ्यायची आहे आणि क्रॉसमध्ये आपल्याला अशी रेषा ओढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आता आपल्याला बघा इथं दोन इंच जशी की आपण छोटी बाई कट केलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला ही पण बाई कट करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला बाईमध्ये लांबी वाढवून घ्यायची आहे. तर इथून आपल्याला दोन दोन इंचावर आपण मार्जिन केलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने हा जो आपण आहे तो खालच्या साईडनं आपल्याला करायचा आहे. तर बघू शकता आता आपल्याला इथून बाहीचा आकार द्यायचा आहे. जसं की आपण कोणत्या साईडची बाही cutting करत आहोत तर की छातीच्या मापावरून जरी कट करत आहोत आपण तर जेव्हा आपण मुंड्याचा भाग मोजतो तर आपल्याला दोनही भाग सेम येतात, जसे की मुंड्याच्या भागावरून पी आणि छातीच्या चौथ्या भागावरून पण. तर बघू शकता प्रॉपर अशी आपली बाई तयार झालेली आहे. सत्तावीस साईजपासून चाळीस चव्वेचाळीस प्रॉपर अशाच पद्धतीने आपण बाही cutting करू शकतो. तर बघा आपला अंदरचा भाग खोल जो आलेला आहे तो समोरच्या भागांना जोडायचा आहे. इथं साडेचार इंच, तर दंडघेर आहे साडेचार इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दोन इंच. इकडे आपल्याला अशी रेषा बघा अशी रेषा आपल्याला इकडे ओढून घ्यायची आहे. आता हा भाग आपल्याला इथं मिळवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. खूप सोपी आहे. कोणत्याही मापाची बाही कट करा तुम्ही तरी परफेक्ट मापाची आपली बाही cutting होते. तर बघू शकता प्रॉपर अशी दहा इंचाची बाही आपली कट झाली कटिंग होत आहे. तर एकदम इझी आणि सोपी पद्धतीने. आता इथून आपल्याला शिलाई मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तिथून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा आता आपली बाही तयार झालेली आहे. इथं आपल्याला एक कट लावून घ्यायची आहे आणि इथं पण आपल्याला जसं की आपण मुंडा जेव्हा जोडतो तर जेव्हा आपण फिटिंग करतो तर हा भाग आपला प्रॉपर म्हणजे फिटिंगच्या ठिकाणी आला पाहिजे. आणि इथं पण आपल्याला थोडी कट लावून घ्यायची आहे, म्हणजे की तुरपाईमध्ये हा भाग आपला फोल्ड होणार आहे. तर बघू शकता आपली दहा इंचाची बाही पण कट झालेली आहे. आता हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला समोरच्या फ्रंट साईडला जोडायचा असते.
तर बघा आपली दहा इंचाची बाही तयार झालेली आहे. आता बघा हा भाग आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा असते, म्हणजे की तुरपाई करण्यासाठी, म्हणजे की साधं जे ब्लाऊज असतो आपण तुरपाई करतो. तर बघा प्रॉपर अशी आपली दहा इंचाची बाही तयार झालेली आहे. खूप छान अशी बाही तयार झालेली आहे. बघा तर हा भाग आपल्याला फोल्ड करावा लागतो आणि शिलाई मार्जिनसाठी आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तो पण. तर आपली बाही किती छान अशी तयार झालेली आहे. आपण जर पेपर कटिंग करत आहोत, जर आपण बाही जरी कटिंग केली तर एकदम इझी आहे, कोणत्याही साईजची आपण बाही कटिंग करू शकतो अशा पद्धतीने. तर बघू बघू शकता तुम्ही हे छोटे छोट्या साईजची बाही आहे, जसे की पाच इंच पाच इंचाची बाही कटिंग केलेली आहे आपण. आपण हाताची लांबी जेव्हा वाढवतो तर इकडे आपण ह्या साईडनं वाढवू शकतो आणि जशी की लांबी आपण दहा इंचाची बाही कटिंग केली आहे तिथं पण आपण जर वा वाटत आहे की वाढवायचं आहे तर वाढवू शकतो. आता जसं की आपण माप मुंड्यामधून आणि बघा इथून मुंड्यावरून बरोबर शोल्डरवरून आपल्याला बगलमध्ये टेप असं लावून घ्यायचा आहे. बघा सात इंच मुंडा येत आहे आपला, बरोबर सात इंच येत आहे. तर आपल्याला प्रॉपर असं मोजून घ्यायचं आहे की आपलं सात इंच येत आहे का. तर बघा जिथं आपण कट केलेला आहे बघू शकता इथं आपण जेव्हा कट लावलेली आहे इथून सानी आपल्याला बरोबर असं टेप लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं बरोबर सात इंचावर प्रॉपर असं माप आलेलं आहे. जसं की आपण मुंडा मोजलेला होता सात इंचाचा होता तसंच आपलं बरोबर प्रॉपर इथं सात इंच आलेलं आहे. बघा इथं सात इंच आलेलं आहे पूर्ण माप असं परफेक्ट. जसं की आपण असे राऊंड जसं की जसं ते जागा सोडून जे आपली शिलाईची राहते तिथून आपल्याला सोडून घेऊन सोडून आणि आपल्याला बरोबर असं प्रॉपर असं सात इंच येते. तर बघू शकता तुम्ही, तर बघा सात इंच बरोबर आलेलं आहे. तर मुंड्यावरून पण आपण बाही cutting केली तरी सारखीच आहे आणि पण जसे की छातीच्या चौथ्या भागावरून आपण बाही cutting केली ते पण सारखीच आहे. तर बघू शकता आपली प्रॉपर अशी पेपर कटिंग झालेली आहे.